पेटाऱ्यातून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे मुना आणि मिलनचा खेळ. चला गोष्ट सुरू करूया. मुना आणि मिलन प्राणी संग्रहालय पाहून घरी आले. खेळताना कधी माकड झाले, कधी कासव झाले. हत्ती होऊनही बघितलं. आता आम्ही पक्षी झालो, आता आम्ही गेंडा झालो. मग मध्येच आमचे ससे झाले आणि लगेच वाघही. झोपायची वेळ झाली तशी मुना तिच्या भावाला हळूच म्हणाली, आता मी घुबड झाली बरं का, आता शांत झोप रे छुटुकल्या. मुलांनो, तुम्हाला गोष्ट कशी वाटली? मजा आली ना? अशा आणखी मजेदार गोष्टी घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार. अशाच मजेदार गोष्टी ऐकण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा.